colors मराठीवरील बाळूमामाच्या नावानं चांग भलं ह्या मालिकेच्या 26 फेब्रुवारीच्या भागात ऋषीमुनींकडून मिळालेल्या आशीर्वादाची सत्यता पडताळण्याचा निर्णय बाळू घेतो आणि त्यासाठी तो घराबाहेर जायचं ठरवतो. तो बाहेर जात असल्याचं पाहून मय्यप्पा त्याला अडवतो आणि कुठं जात असल्याचं विचारतो. मात्र बाळू काहीच उत्तर देत नाही. हे पाहून मय्यप्पा त्याला ओरडू लागतो. तेव्हा गंगा त्याला अडवते आणि बाळूला जायला सांगते. तेव्हा गंगाची सासू त्याला काही बाही बोलू लागते. मात्र गंगा त्याला दुर्लक्ष करून जायला सांगते. इथे देवप्पाच्या दरबारात गावकरी येतात आणि त्याला गावच्या जत्रेचं आमंत्रण देतात. तुम्ही आमची कामं करून देता तेव्हा तुम्ही यायलाच पाहिजे असं ते सांगतात. देवप्पा त्यांचे आभार मानतो आणि तुमचं भलं होईल असा आशीर्वाद देतो. तर इकडे पंच पुन्हा बाळूचा शोध घेऊ लागतात. घरात सगळेजण बाळूची चिंता करत असतात. तो कुठे असेल, काय करत असेल, तो सध्या काही बोलत का नाही याची सर्वांना चिंता लागून राहिली असते. इथे बाळू शेतात पोहोचतो आणि वरून देवाला हाक मारून पाऊस पडायला सांगतो. बाळूचं बोलणं संपत नाही तोपर्यंत पाऊस सुरू होतो. अचानक गावात मुसळधार पाऊस सुरू झाल्यानं सर्वांना आश्चर्य वाटतं. मयप्पा अचानक सुरू झालेल्या मुसळधार पावसानं चिंतित होतो आणि त्याला पिकाची काळजी वाटू लागते. इकडे बाळू पाऊस थांबवण्याचे आदेश देतो आणि पाऊस चटकन थांबून पूर्वीसारखी स्थिती होते. सर्वांना ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटू लागतं. बाळू घरात सगळ्यांशी बोलायचं ठरवतो. तर इकडे वैजंता महादूला बोलावून घेते आणि गावात काय चाललंय ते विचारते. तेव्हा महादू जत्रेची तयारी चालू असल्याचं सांगतो आणि काही गावकऱ्यांनी देवप्पाला जत्रेसाठी बोलावल्याचं सांगतो. हे ऐकून वैजंताला धक्का बसतो. तर महादू पंच देखील सध्या बाळूचा सतत पाठलाग करत असल्याची गोष्ट वैजंताच्या कानावर घालतो. बाळू त्याला मिळालेलं वरदान घरी सांगणार का? देवप्पाच्या जत्रेतील हजेरीने गावावर काय संकट येणार? या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत रहा बाळूमामाच्या नावानं चांग भलं, सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर. मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीचे अपडेट मिळवण्यासाठी पहा आणि सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.